त्या फुलं लावणार, अगरबत्ती लावणार. किरण, ते दप्तर दे.
काय येतोय?
तुम्ही इकडे या, इकडे या, इकडे इकडे.
सर, काय तुम्ही?
काय घालणार होते का?
कोण? येते का?
फोटो नवीन आणला का?
फुलं घ्या. तुम्हाला काय? तुम्ही माहिती आहे. मी बोलतो. आज बाळासाहेब ठाकरेंचं जयंती, 99 जयंती काल होता आणि आठवडाभर भगवत सप्ताह साजरा करायला सांगितलं आम्हाला. त्याचं कारण काय आहे? साहेबांनी जे विचार दिले महाराष्ट्राला, 1966मध्ये शिवसेनेची स्थापना केली. त्याच्या अगोदर काय काँग्रेस एक पक्ष होता आणि काँग्रेसचेच कोणतरी अपक्ष निवडून यायचे, परत काँग्रेसमध्ये जायचे. आपण पूर्वी बघायचं ना, काँग्रेसचे उमेदवार असेल तर त्यांच्या विरोधात काँग्रेसच्या अपक्ष उभा राहायचे. मग दादा पाटील शेळके असो, असं अनेक लोक निवडून आल्यानंतर परत काँग्रेसमध्ये जायचे. म्हणून बाळासाहेब ठाकरेंनी एक नवीन पक्ष काढून गोरगरीब जनतेला, जे उपेक्षित लोक, कामगार, त्यांना एक व्यासपीठ दिले महाराष्ट्रामध्ये आणि त्या माध्यमातून हजारो तरुण नगरपालिकेत निवडून आले, महापौर झाले, आमदार झाले. आता आमच्या अनिल भैयासारखं पावभाजी विकणारा आमच्या गुलाबराव गवंडे एसटीत वर्कशॉपमध्ये काम करत होता, गुलाबराव पाटील पानचं दुकान चालवत होता. म्हणजे असं गोरगरीब छोट्या लोकांना, म्हणजे उपेक्षित लोकांना राजकारणात आणलं, एक व्यासपीठ दिले आणि कामगार सेनेची स्थापना केली, लोकाधिकार समितीची स्थापना केली, हजारो मराठी तरुणांना रोजगार दिले, हजार नाही लाखो.
आज महाराष्ट्रात छोटा रिक्षा चालवणारा शिंदे साहेबांना मुख्यमंत्री बनवलं. ते विचार म्हणून हे विचार नवीन पिढीला सुद्धा माहिती मिळायला पाहिजे. कोण आहे बाळासाहेब ठाकरे, त्यांनी काय केलं समाजासाठी, काय केलं. एक हिंदुत्वाचा विचार, एक मराठी माणसाला मुंबईत स्थान मिळत नव्हतं त्या काळात, मराठी माणसाला रोजगार मिळवून देण्याचा प्रयत्न कोणी केलं गरिबांना, हे बाळासाहेब ठाकरेंनी केलं. म्हणून फार म्हणजे हे छोटं काम नाही आहे. एक नवीन पक्ष स्थापना करणे आणि छोटं मोठं गरीब लोकांना बरोबर घेऊन छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना कसं केलं, तळागाळातला लोक गोरगरिबांना बरोबर घेऊन, मावळ्यांना बरोबर घेऊन ते लढाई लढलं. कारण पैसेवाला लोक कधी लढायला येत नाही मैदानात. मैदानात लढणारा, क्रांती घडवणारा कोण आहे? गरीब जनता, कामगार, शेतकरी. गरीब शेतकऱ्याला न्याय देण्याचं काम केलं. असं व्यक्ती मला वाटत नाही महाराष्ट्रातून नाही, हिंदुस्थानात होणे नाही. आज जगभर त्यांचं नाव घेतो. एकदा साहेबांनी एक शब्द दिले, ते शब्द कधी मागे घेत नसतो. ते पाकिस्तानला क्रिकेट खेळून देणार नाही म्हणलं तर खेळून देणार नाही, नाही दिले. साहेबांनी एकदा भाषणात सांगितलं होतं, आमच्या पक्ष कधी काँग्रेस झालं तर ते माझ्या दुकान त्या दिवशी आम्ही बंद करणार, असं शब्द एकदा बोलणारा व्यक्ती. म्हणून ते विचार आज उद्धव ठाकरेंनी विसरलं, काँग्रेस बरोबर गेले खुर्चीसाठी, तर म्हणून आम्ही उद्धव साहेबांना सोडलं. आज शिंदे साहेब आज बाळासाहेबांचे विचार पुढे नेतात. आज तो 2.5 वर्ष जे शिंदे साहेबांनी जे काम केलं, साहेबांनी आम्हाला नेहमी सांगायचे, आम्ही साहेबांबरोबर अनेक वेळ तिकीट नगरचे तिकीट वाटप साहेब, मी, मुंडे साहेब, मनोहर जोशी, आम्ही 4 जण बसून करायचे. ते पातळीचा एक विषय आला होता पूर्वी नवतुला, मग पातळीचे आमच्या भावान सरपंच होता, भाजपपेक्षा जास्त ताकद आमचं होतं. मग साहेब आम्ही असं बसायचे 4 जण छोट्या रूममध्ये. मग मुंडे साहेब म्हणले नाही नाही माझ्या व्याई दगडू पाटील बेड्याला तिकीट द्यायचे. मी म्हणलं नाही नाही आपलं ताकद जास्त साहेब, मला आपलं सरपंच आहे मोहन पालवीसाठी मी तिकीट मागत होतो. साहेब म्हणलं रे जाऊन दे मुंडे साहेब, हे मला साईबाबा म्हणायचे, हे साईबाबा तू जाऊन दे मुंडे साहेबांच्या आईला द्यायचं देऊन टाक. म्हणजे असं 1 मिनिटात निर्णय घेणारा माणूस. असं कितीतरी आमचे उदाहरण सांगायचे असेल तर माझे वडील आई इथं साहेबांना भेटायला आलो होतो. साहेब स्वतः माझ्या वडिलांचं पाय पडला, पेढा दिले. त्यावेळेला फोन आला होता अमिताभ बच्चन भेटायला येणार म्हणून. अमिताभ बच्चनला सांगा नाही नाही आमच्या साईबाबाचे वडील आले, ते आहे त्यांच्याबरोबर साईबाबाला म्हणजे असं प्रेम दिले. किती गरीब माणसं गेल्यानंतर त्यांनासुद्धा इज्जत देणारा व्यक्ती. आज सोनाईला मी सभा घेतली, नगरच्या सभेसाठी येत होतो 95ला. मी साहेबांच्या PAला फोन लावले, म्हात्रे म्हणून PAला फोन लावले. साहेब म्हणलं उद्या जाता जाता सोनाईला सभा घ्यायची. साहेब म्हणलं अरे ते गडाख साहेबांचं गाव आहे ना. म्हणलं हा, तिथं कशाला सभा घेऊ, काही लोक जमतील का? म्हणलं साहेब तुम्ही जाता जाता रस्त्यावर दिलं, एकाच दिवसात सभा दिले आणि आम्हाला स्टेज बांधायला परवानगी मिळाली नाही. मग ट्रॅक्टरच्या ट्रॉलीवर, हिंदुस्थान ट्रॅक्टरच्या ट्रॉलीचे पालकं खाली केले, त्याच्यावर गादी टाकलं, त्याच्यावर भगवा कपडा बांधलं आणि असे छोट्या खुर्चीवर पाय देऊन साहेब भाषणाला उभा राहिले की रात्री आम्ही 40,000 लोक जमा केलो, सगळं जीप गावगाव. म्हणजे असं व्यक्तिमत्व आज छोटा एखादा पुढारी आणायचा असेल तर त्यांना सभेसाठी किती मोठं स्टेज बांधा, किती तयारी करावा लागतो. म्हणजे साहेबांना तसं काय नाही, एवढं मोठं व्यक्ती आहे, कोणत्या गरीब बरोबर सुद्धा बोलायला तसं काय नाही, जमिनीवर हा कुठल्या अहंकार नव्हता, जमिनीवर आहे. म्हणून असं माणसाबरोबर काम करायला आम्हाला संधी मिळाली. काय म्हणायचे ओ बाबूसाहेब साईबाबा, तू गरीब शेतकऱ्यांचं आणि गरीब कामगाराचं काम करा, आमदार होईल नाही होईल ते काय होईल ते होईल, गरिबाचं काम करा, गरिबांना रोजगार मिळवून देण्याचा प्रयत्न करा. आम्ही तेच केलं. साहेबांचा विचार असा होता, तो आमदार होण्यापेक्षा तो 4 गरिबांना रोजगार द्या, ते फार मोठं काम आहे म्हणलं, असं साहेब म्हणायचे. सगळेच आमदार का तर तो छगन भुजबळ फुटल्यानंतर साहेबांना आम्ही भेटायला गेलो. साहेब म्हणलं जाऊन दे रे, 18 गेले तर गेले, काय फरक पडतो, तुमच्यासारखे लोक आहे ना, आमच्या गोरगरिबांचं काम करा, समाजसेवा करा, होत राहील राजकारण हे, असं विचार होता साहेबांचा, म्हणजे स्पष्ट विचार. असं व्यक्ती मी बघितलं नाही हिंदुस्थानात आणि त्यांच्याबरोबर काम करायला मला संधी मिळाली, ते फार मोठं मोठं भाग्य समजतो मी. आणि त्यांना तर आज 99 जयंतीच्या निमित्ताने मी त्यांना मनापासून म्हणजे आठवण करतो, त्यांचे एक एक बोलणे, भाषण. इथे एक धर्मांतराची सभा मी केलो होतो, 5 लाख लोक जमले, सर्वात मोठं सभा, महाराष्ट्रातला सर्वात मोठी सभा, 1 लाख ख्रिश्चन समाजातून हिंदू गेला होता त्यावेळेला, फार मोठं BBC वगैरे बातमी दिलं होतं. मला बोलवलं, भैयाला सांगितलं होतं, भैया म्हणलं नाही नाही आता एवढं मोठं सभा, मग नंतर मला बोलवलं. साहेब 25,000 पोस्टर छापून दिले. ते 25,000 पोस्टर आम्ही गुटीपासून खर्डापर्यंत प्रत्येक गावात लावलं मी जीपमध्ये. आणि इतक्या त्या काळात काय प्रचार आपल्या बातमीसुद्धा देत नव्हता, असं काळात 5 लाख लोक जमा केले. आणि तिथं मग भाषणात सांगितलं आमच्या टायरवाला कसं काय कार्यक्रम केले बघा म्हणून. आणि उदाहरण एक सांगितलं साहेबांनी, पुण्याहून जाताना रात्री 2 वाजता आमच्या गाडीचे टायर पंक्चर झाले, डिसेंबर महिन्यात, थंडी होता, मग स्टेपनी पण पंक्चर होता. मग ते एक अण्णा असं टायरवर झोपलेला होता, लोणावळ्याला. मग रात्री 2 वाजता उठून ते झाक लावून टायर काढून पंचर काढून दिले. म्हणजे असं रात्री 2 वाजता नाही तर कोणी उठलं नसतं. हे असं टायरवाले किती मेहनती आहे, म्हणजे उदाहरण म्हणून सांगितलं साहेबांनी माझ्याबद्दल. म्हणजे असं व्यक्तिमत्व कसं होणे नाही या युगात, असं खूप कमी लोक जन्माला येतो. या अटल बिहारी वाजपेयी असो, मोदीजी असो, बाळासाहेब असो. बाळासाहेबचं एकदम स्पष्ट भूमिका, एकदम बिंदासपणे बोलायचं. म्हणजे अयोध्येचा प्रश्न तुम्हाला माहिती, मस्जिद तोडल्यानंतर कोणी करायचे तयार नव्हतं. तुम्ही आमचं शिवसैनिक असेल तुम्हाला अभिमान आहे म्हणून सांगणार कोण आहे? साहेब. म्हणजे साहेबांना मतदानाचा अधिकार पण काढला होता, एकदम मतदानाचा अधिकार काढला होता. म्हणजे असं व्यक्ती होणे नाही, म्हणून आपण त्यांचे विचार घेऊन आपल्याला पुढे चालायचे. जन्माला येणाऱ्या प्रत्येक माणसाला एक दिवस मरायचंच आहे. साहेब गेले म्हणजे विचार देऊन गेले, ते विचाराने आपल्याला पुढे जायचं. म्हणून आज इथे युनियन करून आपण कितीतरी लोक परमनंट केले. शाबीरभाई शेख कामगार मंत्री असताना हे साहेबांची देणगी आहे. साहेबांमुळे आपण युनियन तयार केलं ना, नगर जिल्हा मजदूर सेना, कामगार सेना, कितीतरी प्रत्येक काम हजारो लाखो लोकांना रोजगार दिले. हे साहेबांचा विचार आहे. साहेबांनी 1966 मध्ये शिवसेना स्थापन केलं नसतं, आपण तो युनियन केलं असतं का? आज आपण इथं सगळं एकत्र आलं असतं का? तुम्ही परमनंट झाला असतं का? असं लोक तयार केलं. शाबीरभाई शेख मुस्लिम समाजाचे असून साहेबांना किती मानायचे. कामगार मंत्री, असं कामगार मंत्री माझ्या आयुष्यात बघितलं नाही. तर वसंतला माहिती, वसंतलावर सस्पेंड केलं होतं, आम्ही गेलो होतो. साहेब नाही साहेबांना फोन केले, लगेच दुसऱ्या दिवशी घ्यायला लावले. परमनंट करायचे वेळ त्यावेळी सगळ्यांना म्हणजे असं व्यक्ती निर्माण केले साहेबांनी. म्हणजे त्या कामगार मंत्री 5 वर्ष मंत्री असताना माणूस मरताना त्यांच्या बँक अकाउंटमध्ये 1 रुपया नव्हता. आज 5 वर्ष नगरसेवक झाल्यानंतर ते अब्जोपती करोडपती होतो. वामनराव महाडिक पहिले खासदार आमच्या, त्याच्या डोळ्याच्या ऑपरेशनला पैसे नव्हते. नंतर एकदा इथं आल्यानंतर मी ऑपरेशन करून दिले. म्हणजे पहिले खासदार, पहिले आमदार. मग पूर्वीचे लोक कसं होता, साहेब बरोबर काम करणार लोक. आज काय राजकारण तर आता आजचं राजकारण काय पूर्ण धंदा झालेला आहे, ते विषय आता बोलायचा नाही. सगळं पैशावर मतं विकत घेतात. आता 1000 रुपयामध्ये आपण मतं विकत घेतले, त्याच्या 5 वर्षात 54 पैसे पडतो एक दिवस. मग ते 54 पैशात आपलं मत आपण विकतो. ते त्या काळात कसं लोक होता, साहेबांच्या एक सभेवर आमदार झाले, 1 रुपये खर्च 90च्या निवडणूक आज सगळे मिळून लाख 1.5 लाख रुपये खर्च आला आणि भैयाला मी आमदार केलं. भैयाकडे 1 रुपया नव्हता, कपडेसुद्धा आम्हीच घेतलो होतो.
आम्हीच खर्च केलो होतो त्यावेळेला माझ्याकडे दोन गाडी होत. काय नाही, असंच लोक आमदार केले साहेबांच्या विचाराने. आज काय बदललं पूर्ण राजकारण, जाऊन देतात काय करणार साहेब.
इथे आपण आज बाळासाहेबांच्या जयंतीनिमित्त जमलेलो आहोत. तर बाळासाहेब ठाकरे या नावातच एक जादू होती की तरुणाईला त्यांनी एक वेड लावलं होतं. ज्यावेळेस 1966 साली त्यांनी स्थापना केली शिवसेनेची, त्यावेळेस ते एक, त्याच्या आधी ते फक्त एक व्यंगचित्रकार होते, एक पत्रकार होते आणि त्याच्यातून त्यांचा जो प्रवास हिंदू हृदय सम्राटपर्यंतचा जो आहे हा खूप खडतर येणी त्यांनी प्रवास केलेला आहे आणि कुठलीही निर्भीड व्यक्तिमत्व होतं, कोणाची भीती न बाळगता आपल्याला जे मनात येईल ते समोर बोलणारा माणूस होता आणि जगामध्ये की कुठल्याही बाबतीत त्यांनी भीडभाड बाळगली नाही आणि सरळ पुढे जाऊन त्यांनी कामं केलीत. मराठी तरुणांची अस्मिता जागवली. मुंबईमध्ये जसं बाबूशेठनी सांगितलं की मराठी तरुणांना नोकऱ्या नव्हत्या, मराठी तरुणांना रोजगार नव्हते, तर त्यासाठी त्यांनी प्रयत्न केलेत आणि एवढी मोठी शिवसेना केली. तर बाळासाहेबांचं एक भाषण ऐकलं की मेलेल्याचं पण रक्त सळसळायचं असं त्यांचं भाषण आणि असं त्यांचं व्यक्तिमत्व होतं. तर अशा महान व्यक्तिमत्वाला अभिवादन करून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बरोबर आहे. हे राजूचे घ्या, बेगेंचे घ्या, दोन दोन शब्द.
आपण हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त आज आपण या ठिकाणी एकत्र जमलेलो आहोत. आपल्या आपल्या त्या व्यक्तिमत्वाने त्यांनी अख्ख्या महाराष्ट्रालाच नाही तर अख्ख्या देशाला त्यांनी वेड लावलं होतं, कारण स्पष्ट वक्ता म्हणून त्यांची ख्याती असं त्यांचं जीवन होतं. आणि ज्या काळामध्ये पक्ष काढणं किंवा संघटन तयार करणं म्हणजे जोखमीचं असायचं आणि अशा परिस्थितीमध्ये त्यांनी एक संघटन तयार केलं. जसं छत्रपतींनी म्हणजे काही नेटवर्कचं साधन नसताना जसं स्वराज्याचं तोरण बांधलं, तसंच बाळासाहेबांचं सुद्धा कर्तृत्व आहे. त्यांनी खूप तळागाळातील लोकांना या ठिकाणी जमा करून शिवसेनेची स्थापना केली आणि शिवसेनेचं सरकार देखील महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी आणलं आणि चांगलं असं त्यांनी आचार या ठिकाणी आपल्या संपूर्ण महाराष्ट्राला आणि देशाला दिले. अशा या महान व्यक्तीला मी अभिवादन करतो. आपल्या युनियनचे अध्यक्ष बाबूशेठ टायरवाले यांना आत्ता सांगितलं की यांचे जे विचार आहेत ते विचार असे आहेत की ते आपण नेहमी पुढे घेऊन जाणं फार गरजेचं आहे. तर अशा महान व्यक्तीला मी आज या ठिकाणी सर्वांच्या वतीने अभिवादन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ
साई बन.